हॅलो, नमस्कार. मी वर्षा, वर्षा रेसिपीजमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते फ्रेंड. तर खुसखुशीत करंजी खुसखुशीत करंजी करण्याची आज एक नवी पद्धत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सो व्हिडिओ हा स्किप न करता पूर्ण बघा. तर खुसखुशीत करंजीसाठी इथे लागणारं साहित्य आपण बघूया. तर खोबरं इथे मी तीनशे ग्रॅम घेतले, बारीक रवा तीनशे ग्रॅम आणि साखर घेतलेली आहे. आता खोबरं किसताना अगदी हलकंसं आपल्याला किसणीवर बारीक किसून घ्यायचं आहे, म्हणजे करंजी करताना फुटत नाही किंवा सारण बाहेर येत नाही आणि व्यवस्थित सारण आतमध्ये भरलं जातं. त्यामुळे हलकंसं किसून घ्यायचं. जर तुम्ही किसणीवर दाब देऊन जर किसलं तर ते मोठं मोठं किसलं जातं आणि काही वेळेला काय होतं की सारण करंजीमध्ये भरताना करंजी म्हणजे फुटली जाते किंवा तळताना तेलामध्ये सारण पसरलं जातं. त्यामुळे हलकंसं किसून घ्यायचं आणि त्यानंतर आता किसल्यानंतर ते आपल्याला कढईमध्ये अगदी नॉर्मल गॅसवर लो फ्लेमवर व्यवस्थित असं ते आपल्याला भाजून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचा खवटपणा वगैरे नाहीसा होतो आणि करंजी अगदी चविष्ट रुचकर बनते. तर आता बघा, र बारीक रवा घ्यायचा आहे. बारीक रवा घेतल्यानंतर तो सुद्धा आपल्याला व्यवस्थित असा नॉर्मल गॅसवर भाजून घ्यायचा आहे. जास्त हाय फ्लेमवर भाजायचा नाही आहे, नॉर्मल लो फ्लेमवर आपल्याला तो भाजून घ्यायचा आहे. म्हणजे सारण व्यवस्थित तयार केलं ना की चवीला पण करंजी छान लागते आणि अगदी खुसखुशीत होते. तर आता बारीक रवा मी घेतला आहे आणि तो चाळून घेतलेला आहे. तर तो वजनी प्रमाणात म्हणाल तर तीनशे ग्रॅम खोबरं, तीनशे ग्रॅम रवा आणि साखर पण तीनशे ग्रॅमच घ्यायची आहे. तर आता इथे मी घेतलेली आहे परंतु पाचशे ग्रॅम, परंतु एवढी काय लागणार नाही आहे. तुम्ही तुमच्या गोडीनुसार म्हणजे तुम्हाला जेवढं गोड हवं आहे तेवढं तुम्ही कमी जास्त करू शकता. तर आता इथे मी सगळं जे काही भाजून घेतले ते एका ताटामध्ये सगळं एकत्र केलेलं आहे. तर खोबरं, रवा आणि त्यामध्ये आता साखर ॲड करायची आहे. तर हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे मोठ्या ताटामध्ये घेऊन. तर मिक्स केल्यानंतर आता त्यामध्ये आपण पिठी साखर घालणार आहोत. तर इथे पिठी साखरेचाच वापर करायचा आहे. आता पिठी साखर घेताना अगदी बारीक करून घ्यायची आहे. हवं तर तुम्ही मिक्सरलासुद्धा फिरवू शकता. तर साखर पूर्ण त्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. जर त्याच्या गुठळ्या वगैरे असेल, खडे असेल तर ते बारीक करून घ्यायचे आहे आपल्याला. आणि हे सगळं मिक्स करायचं आहे. आता हाताने सगळं मिक्स करून घेतल्यानंतर सगळं एकत्र असं मिक्स होतं आणि चव एकसारखी लागते. त्यामुळे साखर वगैरे सगळं टाकल्यानंतर हातानेच मिक्स करायचं आहे.
आणि सर्वात शेवटी आपल्याला याच्यामध्ये वेलची पूड टाकायची. म्हणजे सारण अगदी स्वादिष्ट आणि इतकं रुचकर बनतं ना की करंजी खाताना खूप चवदार आणि खुसखुशीत होते. आणि थोडंसं किंचित मीठ टाकायचं आहे चवीनुसार. म्हणजे गोड पदार्थांना जेव्हा तुम्ही चिमूटभर मीठ टाकता त्यावेळेला त्याची चव दुप्पट होत असते, त्यामुळे गोड पदार्थांना किंचितसं तरी मीठ टाकायचं आहे. आता बघा इथे मी साखर वगैरे मिक्स केली. मला साखरेचे थोडेसे याच्यामध्ये खडे असे वाटले, त्यामुळे मी इथे पेल्याने प्रेस करून अगदी मिक्स करून घेते आहे. म्हणजे साखरेच्या अशा गुठळ्या त्याच्यामध्ये राहिल्या नाही पाहिजे. तर सारण आता आपल्याला व्यवस्थित तयार करून घ्यायचं आहे. आता यामध्ये जवळपास बघा मी सगळ्या गुठळ्या ज्या काही साखरेचे खडे होते ते सगळे बारीक करून घेतले पेल्याच्या साहाय्याने. तुम्ही हवं तर साखर मिक्सरला फिरवून त्यामध्ये मिक्स करू शकता. आता सारण व्यवस्थित तयार झालेलं आहे. सर्वात शेवटी याच्यामध्ये वेलची पूड टाकते. वेलची पूड थोडीशी जास्त टाकली तर खूप स्वाद छान येतो आणि चवीलाही छान लागते. आता हे पुन्हा आपल्याला हाताने मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आता आपण करंजीसाठी पीठ भिजवायला घेणार आहोत. आता इथे सारण जवळपास झालेलंच आहे. आता सारण तयार झाल्यानंतर मग आपण करंजीसाठी पीठ भिजवायला घेणार आहोत. तर इथे बघा मी पाचशे ग्रॅमचं पाऊच घेतलं होतं साखरेचं, परंतु त्यामधले फक्त मला तीनशे ग्रॅम लागलेली आहे साखर आणि बाकी मी थोडी काढून ठेवलेली आहे. आता त्यानंतर बघा इथे आपण कढईमध्ये थोडंसं मोहन घालायचं आहे. तर तीन ते चार चमचे मी तेल कडकडीत तापायला ठेवलेलं आहे. त्यानंतर ताटामध्ये इथे मी दीड वाटी मैदा घेतलेला आहे. मैदा चाळून घ्यायचा आहे. मैदा घेतल्यानंतर त्यामध्ये थोडंसं आपल्याला इथे चणापीठ भुरभुरायचे. चणापीठ टाकल्याने काय होतं, करंजी खूप छान खुसखुशीत होते. थोडंसंच टाकायचं, एक ते दीड चमचा, नाश्त्याचा जो चमचा असतो तो दीड चमचा याच्यामध्ये मी बेसन पीठ घेतलं आहे. आता कडकडीत तेल तापलेलं आहे आणि हे मोहन आपल्याला घालून घ्यायचं आहे. तर उलातणीने अगदी मिक्स करून घ्यायचं आहे. कडकडीत तेल असल्यामुळे थोडंसं काळजीपूर्वक करायचं आहे. तर आता इथे पहिलं उलातणीने सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स केल्यानंतर उलातणीने नंतर हाताने मिक्स करायचं आहे थोडं नॉर्मल झाल्यानंतर. तर आता गरम असल्यामुळे मी उलातणीने इथे मिक्स करून घेते आहे. तर मोहन चांगलं व्यवस्थित कडकडीत घातल्याने काय होतं, करंजी खुसखुशीत होते, तोंडात टाकताच विरघळते, कडकपणा येत नाही करंजीला. आणि त्याचबरोबर बघा सारण पण आतमध्ये असं खुसखुशीत राहतं. म्हणजे काही वेळेला बघा आपण करंजी खाताना एका साईडला सारण कडक होतं, त्यानंतर म्हणजे बाहेरचं आवरण आहे ते पण कडक होतं, करंजी कडक लागते वातडल्यासारखी. मग ती करंजी वातडल्यासारखी का होते, तर मोहन एकतर कमी पडतं किंवा तुम्ही मग असं मैद्यामध्ये बेसन पीठ टाकलेलं नसेल त्यामुळे ती कडक होते.
तर अशा रीतीने जर तुम्ही केली तर करंजी खूप खुसखुशीत होईल. तर आता बघा इथे थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला गोळा बनवून घ्यायचा आहे. जास्त पण घट्ट नाही आणि जास्त पण पातळ बनवायचा नाही आहे. तर आता इथे मी पीठ मळून घेतलेलं आहे करंजीसाठी आणि लागतनुसार पाणी घातलेलं आहे. गोळा चांगला तयार झाला आहे. मळून मळून घ्यायचा, एकजीव करून घ्यायचा आणि त्यानंतर तुम्ही एका प्लास्टिकच्या पिशवीमध्ये ठेवायचं करेपर्यंत, म्हणजे कडकपणा येत नाही पिठाला आणि करंजी पटापट लाटता येते. तर आता बघा बऱ्याच वेळेला काय होतं की करंजी करताना तुटते किंवा तळतानासुद्धा सारण बाहेर येतं, काही वेळेला तर तेलामध्ये सारण पसरलं जातं. तर मग आता मी तुम्हाला सांगितलेलं आहे सारण कशा रीतीने बनवायचं. आता त्याचबरोबर बघा करंजी करण्याची सोपी पद्धत. काहींना काय करंजी जमत नाही, करताना खूप वेळा तुटते आणि खूप वेळ लागतो. तर आता तळायला वेळ लागत नाही, परंतु करायला खूप वेळ लागतो. तर माझ्यासारखी एकटी असेल तर असे जर तुम्ही सोपी पद्धत वापरली तर पटपट करंज्या बनवाल. तर करंजी करण्यासाठी इथे मी काट नसलेला बघा ग्लास घेतलेला आहे. म्हणजे जे ग्लास किंवा तुमच्याकडे तांब्या असेल असं धारदार, त्याला म्हणजे गोट नसेल तर असं ग्लास किंवा तुम्ही तांब्या किंवा ड एखादा खोलगट डबा घेतलात तरी चालेल छोट्या साईजचा. त्यावर रुमाल बांधायचा आणि रुमाल बांधल्यानंतर आपल्याला इथे बघा छोटे छोटे असे गोळ्या लाटी करून घ्यायचे आहे. आणि त्यानंतर लाटल्यानंतर मग मी तुम्हाला करण्याची पद्धत दाखवते. अगदी सोपी पद्धत आहे, कोणीही करू शकाल आणि एकही करंजी तुमची तुटणार नाही. अगदी तुम्ही बघा अर्ध्या ते एक तासामध्ये भरपूर साऱ्या करंज्या कराल. आता इथे करंजी करण्यासाठी मी इथे गोलाकार अशी लाटी लाटून घेतलेली आहे. जास्त जाड पण नाही आणि पातळ पण लाटायची नाही आहे. तर लाटल्यानंतर आपल्याला ती ग्लासावर किंवा तुम्ही ज्यावर तांब्यावर किंवा एखाद्या डब्यावर जर करत असाल तर तुम्ही अशी लाटी ठेवून घ्यायची आहे रुमाल बांधल्यानंतर. आणि सारण अगदी दीड ते दोन चमचे घालायचे. सारण भरपूर घातल्याने काय होतं, करंजी अशी टम्म फुगते आणि खुसखुशीत होते, खायला पण खूप चवदार लागते. तर आता बघा इथे मी दीड ते दोन चमचे सारण घालून घेतलं आणि नंतर दुसरा भाग फोल्ड केला आणि साईडला जे प्रेस केल्यानंतर जे पीठ उरतं ते पीठ लगेच आपण इथे करायला घ्यायचं आहे, करंजीसाठी वापरायला घ्यायचे. म्हणजे ते कडकपणा येत नाही आणि कडकही होत नाही पीठ. प्लास्टिकच्या पिशवीत ठेवायचं, पटपट लाटून घ्यायच्या. आता मी एकसारख्या सगळ्या लाटून घेते बघा. जवळपास एक ताट भरल्यानंतर लगेच तळून घ्यायच्या आहे, जास्त सुकवू द्यायच्यासुद्धा नाही आहे. सुकवल्याने काय होतं की करंजी तुटली जाते आणि सारण बाहेर येतं. शक्यतो तुम्ही ही जर ट्रिक वापरली, ग्लासावर जर केल्या तर पटपट करंज्या होतील, एकही तुटणार नाही. आणि त्याचबरोबर बघा खायलासुद्धा खूप चवदार होतील. तर मी अगदी तुम्हाला परफेक्ट प्रमाणासहित दाखवलेलं आहे. चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका.
तर आता बघा मी एका मागोमाग पटपट करंज्या करून घेत आहे. माझ्यासारखी जर तुम्ही एकटी करायला असेल तर असं ग्लासावर जर केला तर खूप साऱ्या करंज्या तुम्ही एकट्यासुद्धा बनवाल बघा. तर असं मी व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे बघा साईडला लगेच प्रेस केलं की लगेच करंजी तयार होते. ती ताटामध्ये लगेच ठेवून घ्यायची आणि पटपट लाट्या लाटून घ्यायच्या आणि दीड ते दोन चमचे सारण टाकायचं आहे. सारण जास्त भरल्याने टम्म फुगते करंजी. आता बघा साईडने मी असं प्रेस करते अंगठ्याने आणि त्यानंतर साईडचं पीठ काढून घेते आणि करंजी तयार झालेली ताटामध्ये ठेवून घेते. म्हणजे पटापट होतात, फार वेळ लागत नाही. तुम्ही अर्धा ते एक तासात खूप साऱ्या करंज्या बनवाल. तर ही सोपी ट्रिक नक्की वापरून बघा. आता मी एक ताटभर करंज्या करून घेतल्या आणि त्यानंतर इथे कढईमध्ये तेल तापायला ठेवते. तर कढईमध्ये तेल चांगलं तापून घ्यायचं आहे आणि नंतर मग बारीक गॅस करायचा आहे. अगदी नॉर्मल गॅसवर तळून घ्यायच्या आहेत. करंजीला कलर पण खूप छान येतो, खुसखुशीत होतात. तुम्हाला व्हिडिओत पाहायला मिळेलच. आता तळायला वेळ लागत नाही, खायला वेळ लागत नाही, परंतु करंजी करायला खूप वेळ लागतो. आणि जर असं तुम्ही ग्लासावर पटपट केला तर अगदी झटपट करंज्या होतील. तर आता बघा तेल तापला की नाही थोडंसं छोटं पिठाचा गोळा घालून बघायचा. तेल चांगलं तापलेलं आहे. नंतर गॅस बारीक करायचा आहे आणि नॉर्मल गॅसवर तळायच्या आहे. जास्त पण अशा लालसर किंवा कच्च्या अशा पांढऱ्या ठेवायच्या नाही. काही जण आपण बघतो की भरपूर अशा कच्च्या राहतात किंवा पांढऱ्या अशा तळल्या जातात करंज्या. तर तशा न तळता तुम्ही थोडासा असा ब्राऊन कलर आला की करंजी काढून घ्यायची आहे. आणि करंजी बघा अशी तेलात टाकले की लगेच अशी पलटी मारायची आहे आणि नॉर्मल गॅस करायचा आहे. म्हणजे करंजीला कलर पण छान येतो आणि आतपर्यंत छान तळली जाते, खुसखुशीत होते करंजी. आता तुम्ही व्हिडिओत बघताय की करंजी खूप छान तळलेल्या आहेत बघा. आणि तळताना पण व्यवस्थित तळून घ्यायची आहे, कारण काही वेळेला काय होतं की काही जण बघा पांढऱ्या अशा ठेवतात, मग त्या कच्च्या लागतात, कडक होतात, वातडल्यासारख्या लागतात. अशा जर करंज्या जर तुम्ही केल्या तर खूप खुसखुशीत होतात आणि कलर पण छान येतो बघा. तर असे फोड फोड आलेले तुम्ही बघताय करंजीला, मग समजायचे की करंजी अगदी खुसखुशीत झालेली आहे आणि मोहन वगैरे परफेक्ट झालेला आहे. तर भरपूर साऱ्या करंज्या होतात. तर बघा करंजीला असा कलर आल्यानंतर काढून घ्यायची आहे आणि अगदी पटकन काढून घ्यायच्या. लई लालसर पण करायच्या नाही किंवा जास्त पण अशा पांढऱ्या कच्च्या ठेवायच्या नाही आहेत. आता एका मागोमाग मी तळून घेते. पाच ते सहा या प्रमाणामध्ये टाकायच्या करंज्या आणि पटपट तळून होतात. तर मी आता बघा सहा ते सात अशा करंज्या टाकून घेतलेल्या आहे आणि लगेच पलटी मारायची.
तर अगदी झटपट करंज्या होतात. नक्की ट्राय करून बघा कशी झाले कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आता करंजी करायचं म्हटलं तर अजिबात तुम्हाला टेन्शन येणार नाही. असं जर तुम्ही माझ्यासारख्या ग्लासावर केला तर झटपट करंज्या उरकतील आणि कितीही तुम्ही कराल, अगदी माझ्यासारखी एकटी असेल तरी झटपट करंज्या अगदी अर्धा ते एक तासामध्ये कराल तुम्ही. बघा करंजीला कलर खूप छान आलेला आहे आणि तळताना अशाच तळायच्या आहेत, जास्त अशा पांढऱ्या ठेवायच्या नाही किंवा जास्तही अशा खूप अशा लालसर अशा करायच्या नाही आहेत. तर असं परफेक्ट कलर आल्यानंतर करंजी काढून घ्यायची आहे आणि अगदी झटपट होतात. तर एक ताट भरून असं दोन ते तीन टप्प्यामध्ये तुम्ही करायचे आहे. थोड्या केल्या की तळून घ्यायच्या आहेत, फार वेळ सुकवू द्यायच्या नाही आहेत करंज्या. फार वेळ सुकवू दिल्या समजा खूप सगळ्या तुम्ही करून घेतल्या आणि मग तळल्या तर करंजी अशी तुटण्याची शक्यता असते. त्यामुळे ह्या छोट्या छोट्या ज्या मी टिप्स सांगितलेल्या आहेत त्या नक्की फॉलो करा. मग कुठेही तुमची करंजी अशी तुटणार नाही. तुम्ही बघू शकताय तेल अगदी क्लिअ क्लीन आहे बघा, तेलामध्ये कुठेही अशी करंजी फुटलेली नाही आहे किंवा सारण बाहेर आलेलं नाही आहे. तर अशा मी दोन ते तीन टप्प्यामध्ये करंज्या करून घेते. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. तर बघा अगदी झटपट होतात, तळायला फार वेळ लागत नाही आणि करायलाही वेळ लागत नाही अशा जर तुम्ही केल्या तर. तर कलर खूप छान आलेला आहे, टम्म अशा फुगलेल्या आहेत. करंजीमध्ये सारण पण भरपूर घातलेलं आहे. खायला अतिशय रुचकर लागतात, चविष्ट. तर आता बघा सगळ्या करंज्या मी तळून घेतलेल्या आहेत आणि तळून झाल्यानंतर बघा अशा थोड्या वेळ तुम्ही बाहेर ठेवायच्या आणि नंतर डब्यामध्ये भरून ठेवायच्या आहेत. तर आता सगळ्या करंज्या तळून झालेल्या आहेत, मी दोन ते तीन टप्प्यामध्ये केलेल्या आहेत बघा. तर एवढे छान असे करंज्या खुसखुशीत दिसत आहेत, त्यावर असे फोड फोड दिसत आहेत बघा. तर आता माझा व्हिडिओ मी इथेच एंड करते. I hope आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सेट करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा. Bye bye, thank you.